नमस्कार. Amrut ही महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था आहे. ही संस्था अशा समाज घटकांसाठी काम करते जे समाज घटक खुल्या प्रवर्गातील आहेत. खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना इतर कोणत्याही विभाग, संस्था, महामंडळ यांच्यामार्फत लाभ दिला जात नाही, अशा समाज घटकांना Amrut संस्थेकडून लाभ देण्यात येतो आणि यांना आपण Amrut चा लक्षित गट असं संबोधतो. या लक्षित गटासाठी Amrut तर्फे सध्या विविध 25 प्रकारच्या योजना चालू आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाची योजना म्हणजे किशोरवयीन विकास उपक्रम योजना. ही योजना सुरू करण्यामागचा उद्देश असा आहे की किशोर वयामध्ये विद्यार्थ्यांचा विकास झाल्यानंतर एक राष्ट्राची निर्मिती होईल अशी अपेक्षा आहे आणि यासाठी म्हणून आपण या योजनेला सुरुवात केलेली आहे आणि या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी आता आवाहन करते. सर्वप्रथम मला आता हे सांगणे आवश्यक आहे असे वाटते की या उपक्रमाचा फायदा हा त्या व्यक्तीला कसा होणार आहे. जेव्हा या उपक्रमामध्ये एखादी व्यक्ती सहभागी होईल त्यावेळेला त्या व्यक्तीचा फक्त शारीरिकच विकास होणार नाही, तर शारीरिक विकासाबरोबरच मानसिक विकास, आध्यात्मिक विकास, सांस्कृतिक विकास आणि सामाजिक विकास होण्याचा सुद्धा आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. इथे मला हे नमूद करावे वाटते की हे निवासी स्वरूपाचे शिबिर असणार आहे. युवकांसाठी वेगळ्या दिवशी शिबिर आहे आणि युवतींसाठी वेगळे असे शिबिर आयोजित केले जातील. याचे पहिले शिबिर हे युवकांसाठी 12 जानेवारी 2025 ते 16 जानेवारी 2025 पर्यंत असेल आणि युवतींसाठी 19 जानेवारी 2025 ते 23 जानेवारी 2025 पर्यंत असणार आहे. हे शिबिर पूर्णतः निःशुल्क आहे. यामध्ये विद्यार्थ्याची राहण्याची, खाण्याची सुविधा पूर्णपणे मोफत आहे. म्हणजे मला इथे हे स्पष्ट करावेसे वाटते की राहण्या खाण्याबरोबरच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही इथे उपक्रम आखले जाणार आहेत त्याचेही इथे शुल्क घेतले जाणार नाही. सत्रांमध्ये जेव्हा आपण विद्यार्थी आपल्याकडे राहायला येणार आहे तर तेव्हापासून त्याच्या विकासासाठी वेगवेगळ्या गोष्टींची आपण आखणी केलेली आहे. सकाळी उठल्यानंतर तुमचं योगसत्र असेल. योगसत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आसने होतील, सूर्यनमस्कार, प्राणायाम अशा गोष्टींचा समावेश केला जाईल. विविध आसनांमुळे शरीरामध्ये लवचिकता निर्माण होईल, शिथिलीकरणाचे व्यायाम असणार आहेत. त्यामुळे त्या मुलाचे शारीरिक स्वास्थ्य चांगलं होणार आहे. प्राणायामामुळे, ओंकार साधनेमुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य चांगलं होणार आहे. हे झाल्यानंतर चहापान, नाश्ता असा एक छोटा ब्रेक असणार. त्यानंतर वेगवेगळ्या विषयाची सत्र आयोजित केली जाणार आहेत. यासाठी समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे वेगवेगळे मान्यवर आपल्याकडे उपस्थित राहणार आहेत आणि ते त्यांच्या ज्ञानाचा आपल्या विद्यार्थ्यांना उपयोग करून देणार आहेत. यामध्ये वेगवेगळे विषय असे आहेत की राष्ट्रांतर्गत सुरक्षा व आपली जबाबदारी या विषयासाठी माननीय श्री प्रवीण दीक्षितजी, जे माजी पोलीस महासंचालक आहेत, तर ते येणार आहेत. यशस्वी जीवन म्हणजे काय यासाठी आपल्याकडे विजय जोशी, व्यवस्थापकीय संचालक Amrut, हे स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. राष्ट्र पुनर्निर्माणासाठी व्यक्ती निर्माण या विषयावर चारुदत्तबुवा आफळे यांचे आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. समाजापुढील आव्हानं काय आहेत आणि त्या आव्हानांवर आपण मार्ग कसा काढायचा यासाठी विजय जोशी सरांचे मार्गदर्शन मिळणार आहे. सामाजिक बांधिलकीच्या बाबत भालचंद्र कुलकर्णी सर बोलणार आहेत. तसेच आपण येथे एक परिसंवाद आयोजित करणार आहोत. या परिसंवादामध्ये नंदकुमार बेडसेजी IAS आहेत, श्री अशोक काकडेजी IAS आहेत, यांच्या प्रशासकीय मार्गदर्शन सुद्धा आपल्याला यावेळेस विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. आणि Amrutसाठी युवा वर्गाचं प्रशिक्षण सत्र आयोजित केलं जाईल डॉक्टर मोरेश्वर राठोड यांच्याकडून. तर ह्या वेगवेगळ्या विषयांवर आपले मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ आपल्या युवक आणि युवतींना या शिबिरादरम्यान मार्गदर्शन करणार आहेत. फक्त इथे लेक्चर सिरीज अरेंज करणं हा उद्देश नाही, तर हे झाल्यानंतर आपले ग्रुप डिस्कशन्स होणार आहेत. त्यानंतर इथे मैदानी खेळ घेतले जाणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गीतसत्र आणि आनंद मेळा असे आपण दोन नवीन उपक्रम या शिबिराच्या माध्यमामध्ये आयोजित करणार आहोत. गीतसत्रामध्ये वेगवेगळ्या मोटिवेशनल सॉंग्स असतील की ज्यामध्ये आपल्याला त्या गीतांचा उपयोग करून मनामध्ये अशा पॉझिटिव्हिटीचा संचार होणार आहे की ज्यामुळे आपला स्वतःचा विकास होणार आहे आणि आपण समाजासाठी, राष्ट्रासाठी काहीतरी करणं आवश्यक आहे याची राष्ट्रप्रेम जागृतीची भावना निर्माण होईल. तसेच आनंद मेळा या रात्रीच्या जेवणानंतर आयोजित केल्या जाणाऱ्या सत्रामध्ये आपल्याकडे सहभागी झालेल्या सर्व उमेदवारांकडे शैक्षणिक स्किल्स सोडून जे इतर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी आपण ज्याला म्हणतो, तर त्यांच्या कलेचं सादरीकरण करणं त्यांना शक्य होणार आहे. कोण कथा सांगतील, कोण कविता सांगतील, कोणी मिमिक्री करून दाखवेल, अशा पद्धतीनं त्यांच्या कला इथे सादर केल्या जातील. त्यांच्या कलेला कदाचित जर बाहेर वाव मिळत नसेल तर त्यांना ती कला इथे जोपासणं शक्य होईल. तर अशा पद्धतीने 4 दिवस हे वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळे सत्र आयोजित करून वेगवेगळ्या पद्धतीने मुलांमध्ये विकास घडवून आणण्याचं काम केलं जाणार आहे.
अशा पद्धतीनं किशोरवयीन विकास उपक्रम हा युवक आणि युवतींसाठी वेगवेगळा आयोजित केला जात आहे आणि या सर्वांनी आपल्याबरोबरच आपल्या आजूबाजूच्या समाजाचा सुद्धा विकास करणे अपेक्षित आहे. म्हणजे ही मुले जेव्हा शिकून येथून बाहेर जातील त्यावेळेला त्यांनी आपल्या मित्रांना सुद्धा या गोष्टी सांगाव्यात. त्यांना चार गोष्टी कळल्यानंतर त्यांच्यामध्ये सुद्धा ही प्रेरणा निर्माण होईल की आपणही अशा पद्धतीचं शिबिर जॉईन करणं आवश्यक आहे की जेणेकरून आपल्याला स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा विकास करणं शक्य होईल. त्यामुळे मी इथे सर्वांना असे आवाहन करते की आपण जास्तीत जास्त संख्येने या शिबिरासाठी, या उपक्रमामध्ये सहभागी होऊन स्वतःचा, स्वतःबरोबर आपल्या कुटुंबाचा, समाजाचा, राष्ट्राचा विकास करण्यासाठी हातभार लावावा. या शिबिरासाठी येताना शिबिरार्थ्यांनी हिवाळ्याचा कालावधी असल्यामुळे येताना गरम कपडे घेऊन या. तसेच योग वर्ग आणि खेळासाठी थोडे सैलसर कपडे सुद्धा आणावेत की जे आवश्यक आहेत. आणि जर आपणास कुठले औषधोपचार चालू असतील तर ते न विसरता येताना आपली औषधे बरोबर घेऊन या. तसेच या शिबिरासाठी अर्ज नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी या कमेंट बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करा आणि अर्ज भरा. अर्ज विहित वेळेमध्ये भरा, जेणेकरून आपल्याला शिबिराचा आनंद घेता येईल असे मी आपणास आवाहन करते. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9730151450. आवश्यकता असल्यास आपण या संपर्क क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, आपणास सर्व माहिती देण्यात येईल. नमस्कार.